आज काहीतरी वेगळा व्हिडिओ बघूयात, म्हणजेच आज काहीतरी वेगळं वर्क बघूयात बरं का. त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामी म्हणतात कधीच कोणाला कमी समजू नका, कारण दिवस हा चोवीस तासांनी बदलणारा असेल तर वेळ मात्र सेकंदांनी बदलते बरं का. त्यामुळं कधीच कोणाला कमी समजू नका. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ फॅमिली. तर मस्त दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली आणि कामाची सुरुवात ही आपली दिवसाची सुरुवात ही प्रत्येक कामामधूनच होत असते. तर प्रत्येक दिवशीला आपण नवीन काहीतरी काम करत असतो, काहीतरी वर्क करत असतो किंवा नवीन काहीतरी शिकत असतो. प्रत्येक दिवस हा आपल्याला काही ना काहीतरी शिकवूनच जात असतो बरं का. दिवस आला आणि गेला असं कधीच होत नाही. त्या दिवसामध्ये आपण नवीन काहीतरी शिकत असतो, नवीन काहीतरी बघत असतो, नवीन काहीतरी अनुभव घेत असतो किंवा नवीन काहीतरी आपल्याला सॅडनेस भेटून जातो किंवा नवीन कुठल्या तरी गोष्टीचा हॅपीनेस तरी नक्कीच भेटून जातो. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्या बरं का, कारण हा व्हिडिओ सुद्धा तुमच्यासाठी नवीनच असेल. जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असेल तर मग हा गोष्टी बार बार पाहण्यासाठी, आवडलेल्या गोष्टी बार बार आपल्या समोर येण्यासाठी आपल्याला त्या गोष्टीसाठी काहीतरी मेहनत घ्यावीच लागेल. तसेच तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच वर्कचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. तसं तर माझे डेली ब्लॉग तर नक्कीच असतात माझ्या व्हिडिओमध्ये. मग तुम्हाला हे सिंपल आणि साधे असे पटकन छान असे लवकर होणारे ब्लाऊज डिझाईन मी दाखवलेले आहे, ते तुम्हाला कसे वाटते ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तसं तर ट्रेंडिंगमध्ये होतं वरच्या साईडला, म्हणजे आता गोपी स्लीव्जमध्ये म्हटलं तर शॉर्ट स्लीव्जमध्ये येतं थोडंसं हे वरच्या साईडला पफ आणि खाली नॉर्मली बॉर्डर आणि त्याला लेस वगैरे अशा पद्धतीने लावून किती सुंदर अशी स्लीव्ज डिझाईन इकडे रेडी झालेली आहे बघा. आणि प्लेट्ससुद्धा बघू शकतो तुम्ही, एकच साईजमध्ये आहेत आणि एक बरोबर एकावर एक प्लेट्स आलेले आहेत. एकदम छान असं हे स्लीव्ज डिझाईन रेडी झालेलं आहे. एकदम सुंदर असं हे ब्लाऊज डिझाईन दिसत आहे. तर बॅकलाही बघू शकतो किती सिंपल असं मी बॅकसुद्धा इथं रेडी केलेलं आहे. ते पण असं ब्रॉडमध्ये आहे थोडंसं आणि त्यालाही नाजूक अशी लेस लेस लावलेली होती. तर खूप सुंदर असे हे दोन ते चार ब्लाऊज मी खूप सुंदर अशा पद्धतीने स्टिच केले आणि खूप छान असे याला डिझाईनसुद्धा केले.
तर त्याच पद्धतीने हा पिंक कलरचा ब्लाऊज होता. दुसऱ्या कलरची कुठली तरी साडी होती, साडीचं काही इतका आयडियाज नाही आहे, पण पर्पल कलर काहीतरी होता साडीचा असं मला वाटतं. तर यामध्ये हे ब्लाऊज होतं जे आपल्याकडे आलेलं होतं आणि बघू शकतो त्याला सुंदर अशी ब्रॉडमध्ये बॉर्डर होती आणि एकाच साईडला ते बॉर्डर आलेली होती. दोन्ही साईडला बॉर्डर असती तर आपण नेकसाठी सुद्धा ते बॉर्डर यूज करतो आणि प्लस स्लीवसाठी सुद्धा बरं, कारण एकाच साईडला जर बॉर्डर असेल तर आपल्याला ते स्लीवसाठीच घ्यावी लागते. बॅकला आपण लेस वगैरे लावू शकतो, कुठलाही पॅच वगैरे लावू शकतो किंवा साडीचा जो कपडा आहे त्याच्यानुसार आपण पॅच वगैरे बनवू शकतो. साडीतला कापड पिकोफॉल करण्याच्या अगोदर घेऊन ते सुद्धा करू शकतो. पण इथे एका साईडला बॉर्डर असल्यामुळे आपल्याला यू आकाराचा हा स्लीव्ज म्हणजे यू आकाराचा आपल्याला इथे नेक घ्यायचा होता बॅकला आणि स्लीव्ज जे आहेत ते सिम्पल असे घ्यायचे होते बॉर्डर लावून आणि त्याला लेससुद्धा लावायचे होते. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज डिझाईन रेडी झाला.
मम्मा मम्मा पटपट काम आवर, आपल्याला जायचे फुल.
कुठे जायचंय?
फुल.
फुल जायचंय.
हा.
तर राज माझ्या वर्कमध्ये मध्ये मध्येच आला आणि मम्मा पटाकन कावा आवरून घ्या, कामं आवरून घ्या पत्ता पत्ता आपल्याला जायचे असं सांगत होता.
दोन किती काय?
मग काय आवरली कामं आणि निघालोत. मग वाय डायरेक्टली तिथूनच ब्लॉग सुरू केलेला.
मी तर थकली ना, तू तर थकली.
तर त्याचा पण ब्लॉग घेतला आहे, पण नेमकं काय त्या ब्लॉगमध्ये हे तुम्हाला अगोदरच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल, त्यामुळे तो पण ब्लॉग बघा आणि तिथे काय झालं होतं ते पण तुम्हाला कळेल. तर खूप सारी थकावट झाली होती, कारण थोडी पण ट्रॅव्हल केली ना ते मला सूट किंवा सहन होत नाही आणि त्रास होतो नंतर. मग घरी आलं की आराम करावा लागतं, झोपावं वगैरे लागतं, इतका त्रास मला होत असतो. तसं तुम्हालाही ट्रॅव्हलमध्ये त्रास होत असेल, कोणाला सहन होते तर कोणाला नाही होत. पण थोडक्यात सांगायचं म्हणजे तर मला फिफ्टी फिफ्टी माझं आहे तसं. तर आयुष्य जगायचं म्हटलं आणि आनंदी राहायचं म्हटलं तर कधी छोटं व्हावं लागतं तर कधी मोठं व्हावं लागतं. वयाने नाही हो, विचाराने कधी ती. तर वयाने तर आपण छोटं होऊ शकत नाही. वय किंवा वेळ हे आपल्यासाठी थांबत नाही, ते प्रत्येकाच्या हातामध्ये नसते, ते फक्त देवाच्या हातामध्ये असते. पण लहानपण तर आपण जगू शकतो, कुठल्याही वयामध्ये कुठल्याही गोष्टींचा अनुभव आपल्याला नक्की घेता येतो. तर असंच मी माझ्या बाळासोबत मस्त असे कुरकुरे आणि चिप्स खात तिथे बसलेली होती. आता नेमकं बघा पुढे काय झालं. कुरकुरे किंवा चिप्स हे जास्त मी आम्ही आमच्या घरामध्ये आणत नाही, कारण ते चांगले नाही आहे, ते राजला मी सांगितलेलं असतं आणि त्याची सवयसुद्धा मी त्याला लावलेली नाही आहे. पण आज मला जास्त मी स्वतः हट्ट करत होती की मला चिप्स वगैरे खायचे. तर बघूया तिकडे कुठले चिप्स आणलेत आणि राज काय म्हणतोय.
आता तुम्ही म्हणत असाल स्टार्टिंगला तर वर्किंगचा व्लॉग दाखवला आणि त्यानंतर इथला हा लहानपणीच्या नोटंकी काय आहे, तर असा काही विषय नाही आहे बरं का. ते सगळं वर्क मी माझं कंप्लीट केलं आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं गावी. तर हा गावी आलेला व्लॉग आहे, कंटिन्यू मी आलेला व्लॉग काही घेतलेला नाही आहे आणि घेतला असेल तर तुम्हाला लक्षात आलाच असेल की याच्या अगोदर तर व्लॉग आला असेल तर तुम्ही नक्कीच पाहिला असेल. त्यामुळं मी कंटिन्यू व्लॉग घेतला का नाही ते मी सांगणार नाही आहे, पण ते वर्क सगळं कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला जायचं होतं गावी. आणि गावी आल्यानंतर मस्त असं शांततेत थंडगार पाणी वगैरे घेतलं. थंडीच्या दिवसात तरी थंड पाणी मला लागलंच, आज जास्त प्यावंसं वाटलं तर मस्त असं पाणी घेतलं आणि शांत असं बसून गेले. थोड्या वेळ राजसोबत गप्पा गोष्टी मारल्या आणि मग इकडे लहान लेकरासारखी नोटंकी चालू केली असं म्हणलं तरी चालेल.
मम्मा लोकांची मम्मा कुरकुरे चिप्स देते बाळाला, तू काय देत नाही?
कुरकुरे आणि चिप्स बेस्ट आहे का खाण्यासाठी?
नाही.
चांगलं आहे का ते आपल्या तब्येतीसाठी?
नाही.
काय होतं त्यात पोटात?
आया.
आळ्या होतात ना?
हं.
आळ्या किडे वगैरे होतात, तर कसं असं असं करतात मग ते, मग पोटात त्रास देतात, पोट दुखतं, हॉस्पिटलला जावं लागतं.
हं.
मी पण खाल्ले का कधीच ते सांग बरं?
नाही.
मी पण कधीच खाल्लेलं नाही आहे, पण आज माझी इच्छा झालेली त्यामुळे म्हटलं थोडंसं, आता खूप दिवस झालं खाल्लं नाही आहे. तर राज पण इकडे हट्ट करत होता माझं बघून की मम्मा लोकांची मम्मा बाळाला किती काय देत असते, तू मला असलं का देत नाही वगैरे. तर मी त्याला नंतर समजवलं हे बॅड आहे, खाणं चांगलं नाही आहे वगैरे, आणि हेल्दी फ्रूट वगैरे हेल्दी सगळे पदार्थ खाल्ले पाहिजे बाळांनी.
मग ती छोट्यासाठी नसते.
छोट्यासाठी किंवा मोठ्यासाठी असं काहीच नाही आहे, ते खाणं कोणासाठीच चांगलं नाही आहे, ते चुकीचं आहे मला माहिती, म्हणून मी तुला देत नाही. मी तुला फ्रूट वगैरे ड्रायफ्रूट हे देत असते, कारण बाळाला जे पाहिजे, जे बाळाच्या हेल्थसाठी आहे ते मम्माला बाळाला देत असते आणि बाळाने सगळं ऐकायचं असते ना मम्माचं.
हो मम्मा. मम्मा ती मोठ्यासाठी चांगलं असते.
मोठ्यासाठी पण नसतं, म्हणून मी पण जास्त खात नाही, पण आज मी ट्राय करते फक्त.
बाळासाठी चांगलं असते हे फ्रूट. तू मला काय पाहिजे तीच दे, चिप्स देऊ नको, तू खा.
बाळासाठी हेल्दी फ्रूट चांगलं असतं का असं मग राजला म्हणायचं आहे, आणि माझ्यासाठी जे चांगलं किंवा बेस्ट आहे ना तेच मला देत जा असं माझं बाळ सांगतंय. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. खूप घाई झाली आज.